सोळाशे पासष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला मुघलांच्या ताब्यात द्यावा लागला, परंतु सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिमाग आणि ताकद लावून परत आपल्या ताब्यात करून घेतला.
खूप सारे फ्रेंड्स मिळाले आहे आणि जे की कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पुणे.
फ्रेंड्स मिळाले आहे जे की नांदेडवरून आलेले आहे. काय म्हणते पब्लिक, पुन्हा एकदा आपण आलो आहे तेच म्हणजे लोहगड.
मित्रांनो, आपल्याला लोहगडच्या इथे स्पे जो पार्किंग स्पेस आहे तो खूप सारा मिळून जातो, पण आपण आपली बाईक पार्क करत असताना आपल्या पिशव्या वगैरे बाईकला लावून ठेवू नका, कारण की इथे खूप सारे माकडे असतात आणि तुम्ही बघू शकता त्या इथले पिशवीमधनं ते रेनकोट वगैरे सगळं काढून घेतलं आहे आणि इकडे तिकडे सगळं करून देता. आणि टू व्हीलर पार्किंगचे वीस रुपये आहे आणि फोर व्हीलरचे पन्नास रुपये आहे. तर चला आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, चला आपण आता एंट्री करूया इथनं. आणि तुम्ही जर इथे यायचा प्लॅन करत असाल, जर तुम्ही सोलो येत असाल किंवा तुम्ही फॅमिलीसोबत येत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप पूर्ण इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आणि मित्रांनो, हा जो शिवाजी महाराजांच्या ताब्यात जेव्हा हा किल्ला होता तेव्हा या किल्ल्याला खूप महत्त्व दिलं जात होतं, कारण की या ठिकाणी ट्रेजरी, सोनं वगैरे सगळं इथे ठेवलं जात होतं. मित्रांनो, हा आहे लोहगड, जो लोणावळ्यापासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला फॅमिलीसोबत यायला खूप सुंदर आहे, कारण इथे ट्रेक करायला खूप सोपं आहे. लहान मुले, मोठे मुले, आजी आजोबा सगळे यांचा याचा आनंद घेऊ शकतात. लहान मुलांना समजवायचं असेल किल्ले काय असतात तर लोहगड बेस्ट लोकेशन आहे. लोहगड किल्ल्यावर पोहोचायला खूप सोपं आहे. जर मुंबई किंवा पुण्याहून येत असाल तर गुगल मॅपच्या दिशेने सोप्या पद्धतीने पोहोचून जा. लोहगड येताना रस्त्यात बघायला मिळेल बाजे केव आणि बाजे वॉटरफॉल. जर तुम्ही स्वतःच्या गाडीने येत असाल तर या लोकेशनचा आनंद घेऊ शकतात. जर तुम्ही पब्लिक कारने येत असाल तर तुम्हाला पुणे किंवा लोणावळा यावं लागेल. तिथून तुम्हाला मळवली रेल्वे स्टेशन आणि मळवली रेल्वे स्टेशनपासून लोहगड सहा किलोमीटर अंतरावर आहे. तिथून सहा किलोमीटरमधनं चार किलोमीटर पूर्ण घाट आहे. चार किलोमीटर पूर्ण घाट असल्यामुळे रिक्षा ऑटो रिक्षावाले पाचशे ते सहाशे रुपये चार्ज घेऊ शकतात, पण आपले बार्गनिंग स्किल असू द्या आणि त्याच्यामुळे कमी जास्त तुम्ही करू शकता. मित्रांनो, आपण फायनली दहा मिनटं वरती चढून येत असताना त्यानंतर आपल्याला फायनली बघायला मिळून जातो तोच म्हणजे गणेश दरवाजा. आणि हा आहे आपला फर्स्ट दरवाजा, तो की गणेश दरवाजा. आणि इथून आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि तुम्ही बघू शकता जो की गणेश दरवाजा आहे तो पूर्ण लोहाचा बनवलेला आहे.
आणि त्यांना मस्त असे खिळे आहेत जे की एनिमीज वगैरे येत असाल तरी ते जरी त्यांनी डोक्याने जरी मारत असेल तर ते टोकदार खिळ्यांमुळे हमला वगैरे व्यवस्थित नाही करता येत होतं त्यांना. मित्रांनो, गणेश दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला खूप सुंदर आणि ब्युटिफुल असे तोफ बघायला मिळतात. त्या पण तीन आहे आणि पूर्ण लोहाच्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही इथे आल्यानंतर फोटोशूट वगैरे करू शकता त्यांच्यावरती, पण त्यांच्यावर बसून वगैरे नाही शकत तुम्ही. आणि तुम्हाला जर बसायचं वगैरे असेल, थोडं रिलॅक्स वगैरे व्हायचं असेल, त्यासाठी पण मस्त असे बाकडं ठेवलेलं आहे जिथे तुम्ही थोडं रिलॅक्स होऊ शकता. फायनली तिथनं तोफपास तोफपासनंच डाव्या बाजूने आपल्याला इथे थोडंसं कोरलेलं सारखं वाटलं. तिथून आतमध्ये आल्यानंतर बघितलं तर का पूर्ण आतमध्ये गुफा बनवलेली आहे आणि जिथून आपण बघू शकतो बाहेरचं इकडे तिकडे सगळं काय आहे, कुठे काय आहे. आणि बघा समोर दिसतंय आपल्याला विसापूर गाव आणि त्याच्याच बाजूला जो आहे तो आहे विसापूर पोर्ट आहे. आणि आपण पूर्ण वॉच करू शकतो इकडनं कोण कुठे काय आहे तसं. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये इथे बसायला वगैरे पण बाकडे वगैरे बन ठेवलेले आहे, जिथे आपण थोडं रिलॅक्स इथे सुद्धा होऊ शकतो. जरी जास्त गर्दी वगैरे असली तर इथेही तुम्ही करू शकता रिलॅक्स. आणि इथे बघा हे पूर्ण इथनं आपल्याला कोणी रस्त्याने कोणी येत आहे का सगळं दिसतं, कारण की जे आक्रमण करणारे असतील त्यांना आपण इथनं प्रॉपर वॉच करू शकत होतो.
आणि लोहगडवरती आल्यानंतर आपल्याला इथे येऊन खूप सारे फ्रेंड्स मिळाले आहेत जे की नांदेडवरनं आलेले आहेत आणि ते बघा आपल्या सोबत आहेत. त्यांना विचारूया आपलं त्याच त्यांचं नाव वगैरे काय आहे. काय नाव आपलं?
विश्वनाथ पाटील.
आणि इथे आल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय आता?
आता चांगलं वाटतं, आणखी वर जायचं बाकी आहे.
काय भीती वगैरे वाटतंय चालल्यानंतर काय असं काही नाही ना?
नाही, भीती वगैरे काही नाही आहे, तसं काही नाही.
काय नाव दादा तुमचं?
ऋषिकेश पाटील.
ऋषिकेश पाटील. त्यात बरं वाटतंय ना इथे आल्यानंतर?
हो, खूप छान वाटतं.
घाम वगैरे फुटायला लागला तुम्हाला? काय भीती- जास्त काय थकवा वगैरे नाही ना आला?
नाही नाही.
काय म्हणता दादा तुम्ही, काय काय नाव तुमचं? ठीक आहे. हे आल्यानंतर हे थोडं व्यवस्थित वाटतं आहे, तब्येतशीर आणि थोडं जिमवाले सारखे जसं स्ट्रॉंग. काय नाव दादा आपलं?
युवराज पाटील.
शिवराज पाटील. काय म्हणायचं यांना? हॅशटॅग तुम्ही कमेंट करा, काय सांगता येईल यांच्याबद्दल आणि विचारूया त्यांना तुम्हाला कसं वाटतं आहे इथे आल्यानंतर.
आता हे जे गड आहे तिथून बाहेरून लोक येतात आणि आपल्या महाराष्ट्रात काही लोक येत नाहीत. हे लाजीरवाणी गोष्ट आहे. एकही माणूस नाही राहिला पाहिजे आपल्या या महाराष्ट्रामधला गड किल्ला बघल्याशिवाय.
तुम्हाला काय वाटतं इथे आल्यानंतर, एक्सपिरियन्स काय वाटतो आहे? जरी ते पाच मिनिटं चढून आल्यानंतर तरी त्यांचा अनुभव काय वाटतो आहे ते विचारूया त्यांना. काय सांग, काय नाव आपलं? हा ठीक आहे, सांगा तुम्हाला काय वाटतं आता इथे आल्यानंतर?
श्रीराम जाधव. हा दगड, हा लोहगड नाव असं आहे की दग लोखंडासारखा मजबूत आहे.
थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला इथे आल्यानंतर खूप सुंदर असा ब्युटिफुल व्ह्यू मिळतो. तेच बघू शकता तुम्ही, इकडनं जे कटबंदी केलेली आहे हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा नऊ दहा जस्ट कटबंदी केलेले स्टेप्स आहेत ते आपल्याला मिळतात. आणि इथे आल्यानंतर आपल्याला स्टेप्स वगैरे बघायला पण सुंदर असा ब्युटिफुल असा व्ह्यू मिळून जातो. आणि त्या स्टेपचा असा वैशिष्ट्य आहे की जेव्हा पावसाळ्याचा दिवस असतो, पाणी चालू असतं तेव्हा खूप सुंदर आणि असं ब्युटिफुल पाणी वाहत असतं. पण ते आता पाऊस आता बंद आहे त्यामुळे नाही येते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे पाऊस वगैरे नाही आहे आणि वातावरण जे आहे ते खूप सुंदर असं आहे या, त्यामुळे आपण व्हिडिओ वगैरे मस्त घेऊ आणि खूप सारे तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ जे आहे ते बघायला मिळतील आणि ड्रोन व्ह्यूसुद्धा मी बघायला मिळणार आहे. दुसरा जो दरवाजा आहे त्याच्यापाशी पोहोचलो आहे आणि तो बघा खूप सुंदर अशी त्याची नक्षीकाम वगैरे पण वरती केलेली आहे आणि जो व्ह्यू पॉईंट आहे तो वगैरे पण सुंदर असा दिलेला आहे. आणि त्याचा जो रस्ता वगैरे आहे तो आपल्याला पूर्ण हाईड केलेला आहे, तो की एका साईड एकाच एकसारखा नाही आहे, तो पूर्ण जिगजॅग मुवमेंटमध्ये आहे. आणि तसंच तर मग आपण जाऊया आता आणि एंटर करूया इथं आतमध्ये. बघा जी आतली बाजू आहे ती कशी दिसते आहे, पूर्ण व्यवस्थित सुंदर आणि ब्युटिफुल अशी बनवलेली आहे. आणि तिथून आपल्याला बघायला त्यासाठी त्याचा दरवाजाच्या वरती सुद्धा जाता येईल. मित्रांनो, आपण इथे दुसऱ्या दरवाजाच्या तिथे वरती आल्यानंतर पण तिथे दगडे वगैरे कोस दगड कोसळण्याची शक्यता वगैरे जास्त असते, त्यामुळे पायऱ्यांवरती आपण जास्त वेळ थांबायला नको इथे.
म्हणतो वांदो नाही होतो.
थोडंसं पुढे आल्यानंतर जे की आम्हाला दिसून गेलेलं आहे तेच म्हणजे धान्यकोठी. आणि हे बघा हे इथे आहे ते दोघं, जे की आपण बघू, दोन विंडो आहे त्याला, तर बघू आपण इथनं.
हे बघा मित्रांनो, हे जे आहे ते धान्यकोठी आहे आणि तुम्ही बघू शकता कसं दिसतं आहे, खूप सुंदर असं ब्युटिफुल वाटतं आहे. पण आताच्या टायमाला याच्यामध्ये पाणी आहे पूर्ण आणि तुम्ही पाणी बघू शकता, खूप सुंदर आणि स्वच्छ पाणी आहे इतकं वरती आणि असं असून सुद्धाही हे बघा कसं दिसतंय तुम्हाला, पूर्ण भरलेलं आहे. हे दुसरा दरवाजा होता तो क्रॉस केल्यानंतर आपल्याला इथे आल्यानंतर खूप सारे फ्रेंड्स मिळाले आहे. आणि जे की कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पुणे.
पुण्यावरनं आलायत आणि सगळे पुणेकर आहे. आणि पुणेकर म्हटलं तर आपल्या सगळं म्हणजे जे शिवाजी महाराजांचे गड किल्ले वगैरे ते आपण केलेच पाहिजे, त्यासाठी सगळेजण आलेले आहे. आणि आपण विचारूया त्यांना, तुम्हाला इथे आल्यानंतर काय वाटतं आहे आता?
खूप मस्त.
एक एवढ्या लांबून आलो आम्ही ट्रेक करत, खूप दमलोय, पण इथलं सगळं पाहून आम्हाला खूप आनंद वाटतोय.
व्ह्यू खूप भारी.
हे बघा मित्रांनो, वरती चढून आल्यानंतर आपल्याला असं खूप सारे माकडं मिळतील जे की आपल्याकडनं काही असलं ते हिसकून घेऊन जाऊ शकतात ते. त्याच्यासाठी तुम्ही केअरफुल राहा आणि केअरफुल असल्यामुळे तुमचं काही वस्तू वगैरे असतील त्या चांगल्या सांभाळा, जेणेकरून माकडांपासून थोडं सावध हो होणार आणि तुमच्या काही वस्तू ज्या महागाच्या वस्तू असतील त्या सेफ राहतील.
तो कौन आप सर कौन सा बिलोंग करते हैं? तो आप?
हे बघा मित्रांनो, हा जो दरवाजा आहे त्याच्यापासून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला जो दिसतो आहे तो बघा हनुमान दरवाजा. आणि हनुमान दरवाजापाशी आपल्याला बसण्यासाठी असं मस्त असं बाकडे वगैरे आहे. जर तुम्ही आलात तर दोन मिनटं बसू शकता जर थकला, कारण की हा जो स्टेप आहे आपला हा फायनली लास्ट आहे आणि इथनं आपल्याला थोडंसं जास्त काय चढायचं वगैरे नाही आहे. मोजून दोन मिनिटात आपण वरती वगैरे जातो आणि बसतो. आता हे बघा पुढे आल्यानंतर बघा सुरुबाई सुद्धा इथे येऊन थोडं बसले आहे, थोडं आराम करत आहे, जे की दोन मिनिटं विश्रांती, क्षणभर विश्रांती असंच म्हणतो आपण तसं या ठिकाणी होतं. आणि हे बघा फायनली जो दरवाजा आहे आपला, जो की हनुमान दरवाजा, तो हा असा दिसतो आहे. आणि त्याच्याच बाजूला जे बनवलेलं आहे कोरेकामाने आणि नक्षीकामाने असं बनवलेलं आहे, तेच म्हणजे हनुमानाच्या मूर्त्या, ज्या की दोघं साईडला आहे. आणि हा बघा दरवाजा हा असा आहे की दरवाजाला हे बघा मस्त असं टोकदार असं लोखंड वगैरे हे करून दिलेलं आहे, ज्याच्याने जे एनिमी येत होते, जे की हत्ती वगैरे येत होते, ते शिंगांनी डोक्यांनी असं त्याला हमला करत होते आणि त्यांना दरवाजा तुटायला नको यासाठी सगळं पूर्ण काही बनवून दिलेलं आहे. आणि असं जसं मजबूत असं खूप सुंदर असं दरवाजा दिलेला आहे. आणि असं नाही की ते दरवाजा पार केला आणि पूर्ण त्यांना पुढचा व्ह्यू पूर्ण मिळून जाईल असं सुद्धा नाही आहे, कारण की इथून जा गेल्यानंतर आपल्याला परत लगेच राईट घ्यावा लागतो, जे की आपल्याला व्ह्यू पॉईंट जो आहे तो मिळत असतो.
Satavahana dynasty, Yadavana dynasty, Bahmani dynasty, Nizam, Mughal या सगळ्या लोकांनी या किल्ल्यावर रोल केला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये ताब्यात घेतला. सोळाशे पासष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला मुघलांना द्यावा लागला, परंतु सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिमाग आणि ताकद लावून परत आपल्या ताब्यात करून घेतला. फायनली आपल्याला वरती चढून आल्यानंतर आपल्याला इथनं एक मॅपसारखं मिळून जातं, ज्याची माहिती बघू शकता तुम्ही. घोड्याचा पागा, लक्ष्मी कोठी आणि दर्गा असं आहे. आणि बघा हे दर्गा वगैरे आहे, हे बघा हे इथं दिसतंय आपल्याला. आणि बिलकुल त्याच्या जवळच एक आहे जे कॉन्फरन्स हॉल, सभागृह सदर. आणि बघू शकता तुम्ही त्याचा कसं वाटतं आहे हे बघा, बघूया आपण. आणि त्याच्यावरती तोफ वगैरे ठेवलेले आहे. फक्त एवढं आहे त्याचं इथलं रिस्ट्रिक्शन, जे तोफ वगैरे आहे त्याच्यावरती तुम्ही बसू वगैरे नाही शकत. आणि तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचं असेल, फोटो वगैरे काढायचा असेल तुम्ही इझिली काढू शकता. आणि हा बघा तोफ, हे बघा मस्त अशा तोफ ठेवलेले तोफ ठेवलेले आहेत. हे बघा मित्रांनो, जवळपास खूप सारे खोली दरी आहे इथे. आणि खोल दरी बघू शकता तुम्ही, ही खूप मोठी आहे. आणि बाजूलाच ते दिसत आहे ते आपल्याला ते गाव वगैरे आहे मस्त. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचं काही महागाच्या काही गोष्टी असतील त्या व्यवस्थित सांभाळा, कारण की हे बघा खूप सारे मंकी वगैरे आहे जे की इकडे बसलेले असते साईडला. आणि आपल्या काही कॉस्टली काहीही वस्तू असतील त्या घेऊन जाण्याचे चान्सेस जे असतात ते वाढून जात असतात. म्हणून जर तुम्हाला आणता येत असेल त्यांच्यासाठी काही बिस्किट वगैरे तुम्ही आणू शकता, पण आणल्यानंतर त्यांना द्या. जर नाही आणलं असेल तर तुमच्या बॅग वगैरे खूप सेफली ठेवा, जे की जेणेकरून तुम्हाला काहीही प्रॉब्लेम फेस करावे लागणार नाही. आपल्याला जाण्यासाठी की दगडाचा महादेवाचं मंदिर बघायला मिळतं. आणि तुम्ही बघू शकता पुढे लाईटचे हे पण आहे. आणि हे बघा महादेवाचं मंदिर. आणि त्याच्याच बाजूला आपल्याला त्र्यंबक तलाव बघायला मिळतो, जो की बघूया आपण आजच्या काळात ते आधीपास आधीचा तलाव आजच्या काळात कसा दिसतो आहे किंवा काय आहे त्याच्यात. हा बघा त्याचा व्ह्यू जो आहे तो खूप सुंदर आणि आजही तसाच आहे जसा जसा जो की आधी होतो. बघू शकता तुम्ही त्या साईडने त्याच्या पायऱ्या वगैरे आहेत ते खालीपर्यंत जायला पाणी वगैरे प्यायसाठी. आणि त्याच्यात मासे वगैरे आहे छोटे छोटे, जे की तुम्ही बघू शकता.
वरून आहे ते पूर्ण आपले मोठे मोठे आणि तुम्ही बघितल्यानंतर सुंदर अशा काय सुंदर आणि ब्युटिफुल अशा आहे. हे बघा मित्रांनो, फायनल जी लक्ष्मी कोठी गुफा आहे ही नावावरूनच आपल्याला समजते की इथे काय आहे लक्ष्मी. पण इथे आल्यानंतर आत्ताच्या काळात आपल्याला काय दिसत नाही आहे. आणि जी गुफा बनवली गेली होती, जे की शिवाजी महाराजांनी जे त्यांच्याकडचं धन वगैरे होतं, जे लोख लोह वगैरे होतं आणि जे सोनं वगैरे होतं त्या ठे ते ठेवण्यासाठी ही गुफा बनवली गेली होती. आणि तुम्ही बघू शकता जे की गुफामध्ये लाईट वगैरे नाही आहे आता पूर्ण आणि आपल्याला पूर्ण असं अंधारसारखं दिसतं आहे. पण इथे आल्यानंतर अशी खूप मोठी अशी गुफा आहे ही आणि ते गुफेमध्ये जे की आपल्याला खूप सुंदर असं मोठमोठे व्ह्यू मिळतात आणि मोठमोठ्या गुफा आहेत छोट छोट्या असं बऱ्याचशा आहेत ज्या की तुम्हाला बघायला वगैरे चांगल्या आहेत.
लक्ष्मीकोठी गुफेमध्ये आपल्याला एक मोठी गुफा आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या छोट्या छोट्या अशा गुफा आहे ज्या की पूर्ण विजिबल नाही आहे आपल्याला आणि त्याच्यामुळेच तिथे लक्ष्मीकोठी तिथे ट्रेजरी आणि सोनं वगैरे सेफली ठेवलं जात होतं. आणि बाहेर बघितलं तर आपण आपल्याला विसापूर जे बेस आहे या लोहगडचा ते दिस गाव बघायला मिळतं आणि पुढे बघा विसापूर जो पोर्ट आहे तो सुद्धा बघायला मिळतो.
फायनली जी लक्ष्मी कोठी गुफा होती ती बघून झाली आपली आणि आता आपण जातो आहे तेच म्हणजे घोड्याचा पागा असं जे आहे ते बघायला जाऊया आणि तिथे जाऊन बघू आपण तिथला व्ह्यू वगैरे कसा आहे. आणि हा जो लोहगड आहे तो वरती फिरताना वगैरे किंवा एन्जॉय करताना खूप सुंदर आणि ब्युटिफुल असा वाटतो आहे. आणि वरून जर व्ह्यू वगैरे बघितले तर खूपच अतिशय खूप सुंदर असे व्ह्यू मिळतं आपल्याला, जे की खूप सुंदर आणि ब्युटिफुल आहे. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला कुठे फोटोशूट वगैरे करायला मस्त अशी जागा वगैरे आहे. आणि बघा फायनली आपण पोचलो आहे तेच म्हणजे घोड्याचे पागा ते हे बघा हे इथे आहे ते. आणि आपण जाऊ तिथे आणि तिथे जाऊन बघूया तिथला कसं आहे ते घोड्याचा पागा वगैरे जे आहेत ते. कारण की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आत्ताच्या नाही आहेत, या सगळ्या गोष्टी जुन्या आहेत आणि त्या जुन्याच गोष्टी आत्तापर्यंत साठवून ठेवलेल्या आहे. आणि त्यांचं काय व्ह्यू वगैरे आहे किंवा ते आत्तापर्यंत कसे आहेत काय आहेत ते सगळं जाणून घेऊया. आणि तेच बघण्यासाठी आपल्याला बघा हा असा एक छोटासा दरवाजा लागतो आणि त्या दरवाजाने आतमध्ये जावं लागत असतं.
हे बघा घोड्याचा पागा, ज्या ठिकाणी ट्रेजरी सोनं वगैरे आणल्यानंतर पूर्ण सोनं लपवून ठेवल्यानंतर जे घोडे वगैरे असायचे त्यांना चारा पाणी या ठिकाणी दिलं जायचं आणि तेच इथे घोडेसुद्धा लपवून ठेवले जात होते. मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ बघून तुम्हाला लोहगडबद्दल पूर्ण माहिती मिळाली असेल. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि जो कोणी नवीन असेल या व्हिडिओवरती त्याने सबस्क्राईबसुद्धा करा. तसंच आपण भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.